छबिलदास गल्ली महाराष्ट्रामध्ये ganpati festival म्हणून का सर्व ganpati सर्व साहित्य इथे भेटणार. म्हणजे तुम्हाला अगरबत्तीपासून, फुलांपासून, मखरपासून, कपड्यापासून सर्व गणपतीला जे लागणाऱ्या वस्तू आहेत ते सर्व छबिलदास गल्लीमध्ये भेटणार. पूजेच्या साहित्यापासून, मातीपासून सर्व वस्तू एका ठिकाणी भेटतात या गल्लीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सरचे सरचे स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आलो ते म्हणजे दादरला. माझ्या पाठी बघू शकता कबूतरखाना आहे दादरचा आणि कबूतर बघू शकता किती आहेत आणि भरपूर असे कबूतर आहेत. आणि आज आपण आलो ते म्हणजे दादरमध्ये गणपतीची जी तयारी असते ती काय काय आले, मखर आलेत किंवा काय डेकोरेशनचे सामान आले ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो चला Dadar Market मध्ये बघूया. तोपर्यंत आधी आपण बघूया ही कबूतर किती प्रकारचे आणि किती कबूतर आहेत आपण बघू शकता आणि किती सुंदर असे उडत आहेत. एक नंबर वाटते मित्रांनो दादरचा कबूतरखाना. कंटिन्यू उडतच आहेत, कंटिन्यू म्हणजे गोल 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 फिरत आहेत. आणि ते बघू शकता तिकडे एक हे म्हणजे वरती कौलाचं असं घराट आहे, म्हणजे खाली दुकान आहेत पण कौलांचं हे आहे आणि तिथे वरती कबूतर बघू शकता. तिकडे बिल्डिंग आहे, या साईडला पण कबूतर आहेत भरपूर आणि इथे कंटिन्यू उडत आहेत. आणि तर मित्रांनो दादरच्या कबूतरखानाजवळ आहे ते म्हणजे हनुमान मंदिर, पुरातन वटवृक्ष हनुमान मंदिर आहे. त्याच्यासमोर बघा इकडे ही लाईन आहे पूर्ण. ह्या लाईनमध्ये सर्व अशी तुम्हाला गणपतीसाठी लागणारी वस्तू वगैरे इथून मिळतील आणि भरपूर इथं कपड्याचे पण शॉप्स आहेत आणि गणपतीसाठी लागणारे पण वस्तू आहेत. इकडे पाहू शकता आपण इथे गणपतीसाठी जे आपण स्ट्रे वगैरे लागतात ते इथे विकायला ठेवलेले आहेत. आणि या साईडला बघताय तुम्ही लायटिंग्स आहेत, गणपतीसाठी डेकोरेशनला वगैरे लाईट्स लागतात त्या इथे बघायला मिळतात आपल्याला. तर इकडे आपण पहिले दादाला विचारू, दादा हे जे तुमच्याकडे ठेवलं आहे कितीपासून आहे स्टार्टिंग? गणपतीसाठी आहे ना? ganpati के लिए ना? एक इसका स्टार्टिंग कितना है?
वाला आएगा 50 रुपीज़,
हा मित्रांनो बघताय 50 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे ते ह्या साईडचे?
ये 120 रुपये से
120चे आहे. तर का कमी वगैरे होतील की नाही?
हो जाएगा। ठीक है,
कमी. आपला ॲड्रेस हा आहे ना हनुमान मंदिरच्या समोर. अजून काय येणार आहेत का डेकोरेशनसाठी वस्तू वगैरे? और क्या आने वाले है क्या?
आएगा अभी नया नया माल आएगा।
नाही आएगा. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आपण हनुमान मंदिरच्या थोडे पुढे चालू आहे त्या लाईनमध्येच. आणि गणपतीसाठी इथे काय काय म्हणजे कंठी वगैरे इथे आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे अगरबत्ती वगैरे पूजेचं साहित्य वगैरे आपल्याला बघायला मिळतंय. आणि इकडे बघू शकता आपण काय काय वस्तू आहेत आपण या दुकानात बघणार आहोत पहिले. तर मित्रांनो, आपल्यासोबत इथे दादा आहे, त्या दुकानात असतात. आता तुमचं नाव सांगा पहिले मला.
जय दसाडे.
काय नाव?
जय जय.
तर आपल्या दुकानाचं मला नाव सांगा पूर्ण.
हे अमरचंद सुपारीवाला आहे.
आणि हे लोकेशन कुठे आहे मला नीट सांगा.
हे हनुमान मंदिरच्या अगदी समोर आहे.
हनुमान म्हणजे समोर. आणि आपल्या दुकानात आता गणपतीसाठी स्पेशल काय काय म्हणजे वस्तू भेटतील आता?
एक अगरबत्ती आहे, धूप आहे, हळद कुंकू अबीर गुलाल कापूर वगैरे सगळं आहे. हे धूपस्टिक, कप, कंटी, मुकुट, हार वगैरे सगळं आहे आपल्याकडे.
तर बघताय मित्रांनो, यांच्या दुकानात कंठी वगैरे जे आपल्याला गणपतीसाठी लागतंय ते इथे भरपूर असं विकायला बरंच आणि चौरंगावर पाट वगैरे असतो तो पण इथे अवेलेबल आहे. तर गणपतीसाठी यायचं असेल तर तुम्ही हनुमान मंदिराच्या समोरच या. वटवृक्ष हनुमान मंदिर बघा इकडे समोरच दिसते. आणि या साईडला इथं दुकान आहे, अगरबत्ती वगैरे पण आहे त्या दुकानात.
स्पेशल आमच्या अगरबत्ती
काय नाव आहे तुमची? स्वतःची आहे.
आम्ही
तर बघताय मित्र, इथे एक स्पेशल अगरबत्ती आहे, यांची स्वतःचीच आहे. याची काय प्राईस आहे तरी? 120 रुपयाला आहे. आता गोपाळकाळा वगैरे येणार त्यासाठी कृष्णासाठी पण इथे सजावटीसाठी वस्तू आहेत. आणि इकडे तोरण वगैरे पण आहे, हा घरासाठी वगैरे तोरण आहे इथे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, गणपतीची शॉपिंग करायची असेल किंवा कृष्ण जन्माची शॉपिंग करायची असेल तर नक्की या दुकानाला व्हिजिट करा आणि इथून खरेदी करू शकता. तर आता आपण पुढे आलोत मित्रांनो, लेनोवोचा सर्व्हिस सेंटर आहे, त्याच्या इथून आत आहे. तर इथे तुम्हाला एक लोकेशन दाखवतो मी. Chhabildas Lallubhai boys and girls high school आहे, त्याच्या खालीच इकडे एक ही लाईन आहे पूर्ण. त्या लाईनमध्ये पूर्ण ganpati डेकोरेशनसाठी सामान आहे भरपूर आणि मखर वगैरे पण आहेत. आपण बघतोय आता इथे पहिलेच आपल्याला इथे एक शॉप लागला आहे. इथे बघा गणपतीसाठी सजावट डेकोरेशनच्या इथे सजावट करण्यासाठी काही काही इथे फ्लॉवर्स आहे, म्हणजे फ्लॉवर पॉट्स आहेत वगैरे. तर आपल्यासोबत इथे दादा आहेत. दादा, तुम आपका नाम बताओ, तुमचं नाव सांगा.
मेरा नाम रकीब है। जो हम लोग का घर का सामान का हर डेकोरेशन इधर से मिलेगा। कोई भी सामान चाहिए तो इधर मिल जाएगा आपको हर साल के लिए।
आणि म्हणजे और आएगा काय सामान अभी?
हाँ, और से ganpati का सामान और आएगा बहुत सारा। अभी तो थोड़ा सा है, आपकी डिस्प्ले लगा है, इतना सारा है।
और क्या क्या मिलता है आपके पास?
घर का डेकोरेशन हर चीज़ मिल जाएगा आपको।
डेकोरेशन का सब मिलेगा. और ये सब ganpati के लिए लाए हैं, मतलब बाकी सब ganpati का डेकोरेशन के लिए.
हाँ, ganpati के
धन्यवाद. इसका स्टार्टिंग प्राइस क्या रहता है?
स्टार्टिंग है वो आपको आएगा 280 का है। आपको लेना है तो 500 का जोड़ी मिल जाएगा।
रोज 500 का जोडी. ओके. तर मित्रांनो, तुम्ही इकडे याल तर इकडे बघा, हे दादा आहे तिथे, यांचं शॉप आहे आणि गणपतीसाठी अजून भरपूर व्हरायटी येणार आहेत. तिकडे नक्की या, व्हिजिट करा आणि इथून डिस्काउंट वगैरे द्या ना थोडा, म्हणजे कस्टमर आले आपले तर डिस्काउंट वगैरे करून द्या नक्की.
हाँ, करूँगा।
पुढे छबिलदास गल्लीमध्ये पुढे आलो आहे आणि पुढे पण आपल्याला एक शॉप दिसलं आहे जे गणपतीच्या डेकोरेशनसाठी दिसतंय आपल्याला. आणि इकडे आपल्यासोबत दादा आहे. दादा, तुमचं नाव सांगा मला
माझं नाव सचिन टोळे.
आणि आपल्या शॉपचं काय नाव आहे?
New novelty toys.
आणि आपल्याकडे आता गणपतीसाठी डेकोरेशनसाठी वगैरे काय काय वस्तू अवेलेबल आहेत?
सर्व काही त्याच्या म्हणजे तुम्हाला या कपड्यापासून, पडद्यापासून जे गेट, झालर, छत सगळे जे काय पाहिजे ते मिळतील. अशा टाईपमध्ये तुम्हाला जर लटकन्स वगैरे पाहिजेत तर ही लटकन्स आहेत.
हे कपड्याची व्हरायटी तर तुम्ही बघताय, ते दाखवा सगळ्यांना. त्याचबरोबर असे छत या टेबल झालर्स वगैरे आहेत. अशी रेडी मंदिरं पण भेटतील तुम्हाला. या सगळ्या पडद्याची व्हरायटीज आहेत वेगवेगळ्या आणि जास्त करून फॅब्रिक्समध्ये जास्त मिळेल तुम्हाला आता.
फॅब्रिक्समध्ये तर बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असं फॅब्रिक्समध्ये इथे ganpati डेकोरेशनसाठी आहे. आणि आता सध्या त्यांचा माल लावायचं वगैरे काम चालू आहे आणि अजून थोड्या दिवसात तुम्हाला अजून व्हरायटी इथे बघायला मिळतील. पण खूप सुंदर सुंदर अशा इथे व्हरायटी अवेलेबल आहेत, कपड्यामध्येच आहेत सगळ्या आणि चांगल्या आहेत. तर यांचे आपले जे रेडीमध्ये आहेत हे, त्यांची काय प्राईस होते स्टार्टिंग?
जे पडदे जे आहेत ते 600-700 रुपयापासून स्टार्ट होतात. ते डिपेंड्स आहे की कुठली व्हरायटी आहे त्यावरती. बाकी फॅब्रिक्स तुम्हाला 60 रुपयापासून स्टार्ट आहे.
60 रुपयापासून, म्हणजे 60 रुपये मीटरमध्ये.
60 रुपये, हो, 60 रुपये मीटरमध्ये.
60 रुपये मीटरमध्ये. म्हणजे हे घ्यायचं असेल तर तो आपल्याला इथेच छबिलदास गल्लीमध्ये यायला लागेल.
हो, छबिलदास गल्लीमध्ये यावं लागेल आपल्याला.
छबिल गल्ला. आणि हे गणपतीसाठीच असतं का आपला एरवी पण शॉप असतो हा?
नाही, हा फक्त गणपतीपुरतं असतं. हो हो, बाकीच्या वेळेला आम्ही गिफ्टिंग्समध्ये असतो, फ्रेम्स वगैरे, मूर्तीज वगैरे ते विकतो.
गणपतीसाठीच असतो.
गणपतीसाठी फक्त डेकोरेशन्स लावलं जातं.
आता हे अजून 8-10 दिवसात म्हणजे पूर्ण मार्केट भरून जाईल ना?
पूर्ण मार्केट भरून जाईल.
पूर्ण मार्केट भरून जाईल.
हो, पूर्ण मार्केट भरून.
तर धन्यवाद तुमच्या शॉपला. मित्रांनो, जर इथे तुम्हाला यायचं असेल तर या छबिलदास गल्लीमध्ये या आणि यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि इकडून तुम्ही खरेदी करू शकता ganpati डेकोरेशनसाठी. तर धन्यवाद दादा. छबिलदास गल्लीमध्ये आपण अजून पुढे आलो आहे आणि इकडे पण ganpati डेकोरेशनसाठी सामान वगैरे म्हणजे रेडी मकर्स रेडी आहेत फ्लॉवर्समध्ये. तर इकडे आपल्यासोबत एक दादा आहे, तर तुमचं नाव सांगा मला
माझं नाव समीर रमेश खाडे.
आणि आपल्या शॉपचं नाव सांगा
ट्रॅव्हल लगेज बॅगेचं दुकान आहे माझं. पण गणपतीच्या सीझनमध्ये मी दरवर्षी फ्लावरचं, कपड्याचं, पडद्याचं बिझनेस.
आणि आपल्याकडे कोणकोणत्या टाईपचे डेकोरेशनसाठी म्हणजे गणपतीसाठी आहेत
भरपूर टाईपचं आहे. यू स्टँडमध्ये आहे, स्टँडमध्ये या ना,
तर मला दाखवू शकता तुम्ही. हां,
सिद्धिविनायक स्टँड आहे, राऊंड स्टँड आहे. आतमध्ये नंतर वरती तुम्ही बघा.
तर बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशनसाठी इथे डायरेक्ट स्टँडमध्ये रेडी आहेत ganpati डेकोरेशनसाठी. आणि बघा हे बॅकग्राऊंडला तुम्ही पडदा हा असा अशा टाईपचा पडदा तुम्ही लावू शकता. आणि इकडे बघा यांचं हे सामान आहे म्हणजे लावण्याचं काम चालू आहे आणि अजून थोड्या दिवसात पूर्ण हा पूर्ण शॉप आहे पूर्ण भरलेला दिसेल आपल्याला. तर हे यांची प्राईस कितीपासून स्टार्टिंग होती तरी?
माझ्याकडे याच्यामध्ये 2000पासनं 6,500-7,000पर्यंत आहे.
हे जे आता हे बॅकग्राऊंडचे पडदे त्यांची काय 1000पासून स्टार्टिंग आहे.
1000 रुपयापासून स्टार्ट आहे.
तर बघताय तुम्ही बॅकग्राऊंडचे पडदे 1000पासून स्टार्टिंग आहे आणि ते कितीपर्यंत आहेत तरी?
1000पासून घेऊन 2500पर्यंत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला समजा हीच माझी रेडीमेड साईज आहे लावलेल्या, ह्या तुम्हाला नाही बसत असेल तुमच्या घराला तर मी स्वतः कपड्यावर बनवून पण देतो, शिवून पण देतो. एक
तर बघता मित्रांनो, जर इथे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमच्या हे साईज जरी तुम्ही सांगितलेत तरी पण शिवून देतात. एक तासामध्ये तुम्हाला शिवून भेटू शकतं.
तासामध्ये शिवून देतो.
तुमच्या गणपतीचा जो आपला पार्ट असतो की आपला टेबल असतो त्यानुसार तुम्ही साईज सांगितले तर तुम्हाला एक तासामध्ये रेडी शिवून इथे भेटतोय.
मंडप पण शिवून भेटणार तुम्हाला,
मंडप पण, हां,
झालर, छत, सगळं काही.
छत वगैरे ते सर्व छत.
जर तुमच्या हिशोबाने बनवायचं असेल तर.
आणि हे रेडीमध्ये डायरेक्ट आहेत ते कसे, त्याची काय प्राइस?
रेडीमध्ये आहे 1200 रुपयापासून पुढे, 1200पासून
1200 पासून पुढे, 1200 पासून पुढे. मग अजून तुमचं म्हणजे आता सध्या हे लावालावाचं काम चालू आहे, याच्यानंतर अजून थोड्या दिवसांनी पूर्ण शॉप भरलेलं दिसेल तुम्हाला.
अजून थोडंसं लागेल, पूर्ण भरलेलं.
तर नक्की मित्रांनो व्हिजिट करा हे छबिलदास गल्लीमध्ये त्या दादांच्या शॉपला आणि इथून गणपतीसाठी डेकोरेशनचं सामान घेऊ शकता. धन्यवाद दादा. छबिलदास गल्लीमध्ये अजून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला इकडे प्लॅस्टिकचे फ्लॉवर्स आहेत, म्हणजे फुलं आहेत इथे प्लॅस्टिकचे, ते इथे विकायला बसले, ते शॉप आहे इथे, म्हणजे रोडवरच बसले ते विकायला. इकडे आपल्यासोबत दादा आहेत. नाम बताओ आपका.
नाम इसराफिल।
हाँ, और ये आपके पास कौन कौन से मतलब फ्लावर है डेकोरेशन साठी?
गुलाब है, पत्ती है, फ्लावर सब है, सब अलग अलग कलर है।
और इसका स्टार्टिंग प्राइस क्या है, मतलब कैसा देते हैं?
ये 80 रुपये का 12 डजन देते हैं।
डजन में आता है?
एक डजन, हाँ, एक डजन आता है।
डजन में आता
50 रुपये का एक डजन आता है। ये 100 रुपये का एक डजन आता है।
है। ये ganpati के लिए लाके है और लाने वाले हैं क्या?
हाँ, ganpati के लिए।
और ganpati का
अभी और आएगा, तारीख आने वाली है अभी 26 तारीख, 16 तारीख से और लगेगा भरपूर माल।
भरपूर लगेगा. और इधर आने का है तो कैसा आने का?
दादर स्टेशन से आने का सुविधा शोरूम है, उसके बाजू से लेफ्ट मार के छबिलदास गली है, मैत्रीन से खाली।
धन्यवाद. तर मी आपण छबिलदास गल्लीमध्ये पुढे आलोय आणि इकडे आपल्यासोबत एक काका आहेत. काका, तुमचं नाव सांगा मला
विजय गोविंद बेंडके,
आणि आपल्या दुकानाचं नाव काय आपलं?
गुरुकृपा कलेक्शन डेकोरेटर.
हां, डेकोरेटचं. आणि आपल्या तर गणपतीसाठी आता काय काय वस्तू अवेलेबल आहेत म्हणजे डेकोरेशनसाठी?
आपल्याला गणपतीसाठी सरी कपड्याची मकर आणि कपडा हा आपण रेडीमेड कपडा आपण जो याचा मागवतो सर्व वेल्वेट आहे न साटीन आहे, परचा कपडा आहे. याच्यामध्ये कपड्याचा मंडपाचं सर्व सामान आपल्याकडे भेटतं.
सर्व भेटतं.
हां, झालर वगैरे
आणि मग आता हे हे आपलं रेडी करून पण भेटतं का कसं का?
हा रेडी करून देतो आपण. आपण साईनुसार आपण सर्व बनवून देतो.
साईजनुसार पण देता काय? बनवून देता. आणि हे डायरेक्ट रेडी जे दिसतात आपल्याला आतमध्ये.
पण फक्त शेवटचे 10 दिवस ऑर्डर बंद होते, म्हणजे महिनाभर आपलं दुकान चालू असते.
हां, मग आता जर आहे 15-20 तारखेपर्यंत आले तर भेटेल.
15 दिवस आपलं वेळ ऑर्डर चालू असते.
आणि हे जे रेडी आहे ते आपल्या कितीपासून स्टार्टिंग आहे तरी तुमच्याकडे?
आपल्याकडे कपडा आहे 200 रुपये, 150 रुपये मीटरपासून 100 रुपये मीटर, 60 रुपये मीटरपासून आपला कपडा आहे आपल्याकडे.
60 रुपये मीटरपासून. आणि रेडी डायरेक्ट आहे ते हे लावलेले फुल.
मंदिर आपण सर्व रेडी मंदिर तयार केलेलं आहे. ते आपल्या 800पासून मंदिर, छोटी मंदिर चालू आहेत आपल्याकडे, 800 ते 2200पर्यंत.
आणि इकडे यायचं असेल आपल्या कस्टमरला, तर कोणाला घ्यायचं असेल तर कुठे यायला लागेल? लोकेशन सांगा पूर्ण.
आपलं लोकेशन आहे Dadar West, छबिलदास गल्ली, नारायण स्मृती बिल्डिंग, गुरुकृपा डेकोरेटर, मैत्रीण दुकानच्या समोर.
ओके, तर मित्रांनो इकडे आले तर नक्की या दादरला. दादरला छबिलदास गल्लीमध्ये त्यांचं काकांचं शॉप आहे. छबिलदास गल्ली काय फेमस आहे म्हणजे?
ही छबिलदास गल्ली महाराष्ट्रामध्ये ganpati festival म्हणून सर्व ganpati सर्व साहित्य इथे भेटणार. म्हणजे तुम्हाला अगरबत्तीपासून, फुलांपासून, मखरपासून, कपड्यापासून सर्व गणपतीला जे लागणाऱ्या वस्तू आहेत ते सर्व छबिलदास गल्लीमध्ये भेटणार. दहीहंडी झाली, दहीहंडीच्या दुसऱ्या दिवसापासून महाराष्ट्रात सर्व आपल्याकडे येणार आणि सर्व आपल्या मिळणार. कुठे जायची गरज नाही, एका गल्लीमध्ये सर्व साहित्य भेटते.
दुसरी गोष्ट की इथे फेस्टिवल चालू होतो तेव्हा अखंड गल्ली ही सर्व आपल्या फुलांनी, कपड्यांनी, मकरनी सर्व बहरलेली असते. म्हणजे पूजेच्या साहित्यापासून, मातीपासून सर्व वस्तू एका ठिकाणी भेटतात या गल्लीमध्ये. मग एखादा खरेदी सकाळी तर मग एकाच्या लेडीज एका फॅमिली खरेदीला आली तर संध्याकाळी 6पर्यंत ती इकडे गल्लीतच फिरत असते, ते मन चॉईस करत. आता तुम्ही सांगा, या लेडीज इथे आलेल्या आहेत, फुलं गेल्या, सकाळी 9ला आलेल्या आहेत, 9 वाजल्यापासून आत्ता बदलापूरवरून आलेल्या आहेत, ते अजून इथेच आहेत, त्यांची खरेदीच चालू आहे अजून. हां, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये छबिलदास गल्ली फेमस आहे.
तर मग तर मित्रांनो, काकाने मला माहिती दिली त्यानुसार इथे हंडी दहीहंडी झाली, दहीहंडी फुटल्यानंतर ही जी सगळी दुकानं आहेत या दुकानात आता काही बॅगची शॉप आहेत किंवा काही स्टेशनरीची आहेत किंवा काही इतर अशी जनरल दुकानं आहेत, ते सगळी दुकानं बंद करतात ते. आणि हंडी फुटल्यानंतर या सर्व दुकानांमध्ये तुम्हाला ganpati डेकोरेशनसाठी सामान सगळं भेटतं अवेलेबल. तर इथं नक्की या Dadar Westला छबिलदास गल्लीमध्ये गणपतीचं डेकोरेशन घेण्यासाठी आणि काकांच्या शॉपला पण नक्की व्हिजिट करा. तर चला काका, धन्यवाद. तर आपण जरा पुढे आलोय छबिलदास गल्लीमध्ये आणि इकडे पण असे रोडला एक शॉप लावलेलं आहे, दादाही शॉप लावलेला आहे. इथं गणपतीसाठी हार वगैरे प्लॅस्टिकमध्ये बघू शकतो का, हे प्लॅस्टिकमध्ये हार आहेत ना?
हे आपले प्लास्टिकमध्ये म्हणता नाही येणार, हे आपण आता कापडी आपण नवीन पॅटर्न आणला आहे मार्केटमध्ये. आपण याच्यात 90% कापड यूज केलं आहे आणि 10% इकडे तिकडे प्लास्टिकच्या कळ्या आहेत. हे पण लुकसाठी. हे लहान 70 रुपये, 100ला 2 येणार. पण आपल्याकडे सुरुवात अगदी 30 रुपयापासून एक स्मॉल आहार आहे, तुम्ही बघू शकता तिकडे 30 रुपये एक आहे. तो पण आपण 2 घेतले पेअरमध्ये घेतला तर 50ला आपण 2 करून देतो.
हां,
बाकी हे सगळे तुम्हाला शॉप प्राईस 150 आहेत, पण आपण होलसेल रेटमध्ये 100-100ला कोणताही पॅटर्न घ्या, एकदम सुंदर कलर आणि सुंदर व्हरायटीमध्ये आपण टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण शॉपमध्ये दिसत आहेत तुम्हाला.
आपल्या शॉप हे कुठे आहे, लोकेशन सांगा मला तुम्ही.
आपलं लोकेशन अगदी Dadar West, छबिलदास गल्ली, अपोजिट श्रीकृष्णा बटाटा वडा, त्याच्या अगदी समोर.
तर आपल्याकडे म्हणजे हारच अवेलेबल आहे आता गणपतीसाठी काय?
आपल्याकडे हार आहेत आणि अगदी कमी प्राइसिंगमध्ये 50 रुपयेवाले दरवाजाचे पानामध्ये तोरण बनवले आहेत, सुंदर असे लटकन बनवले आहेत. आपल्याकडे 3-4 व्हरायटी आहेत, त्या एकदम सुंदर आहेत आणि एकदम लो रेटमध्ये आहेत.
आणि आता हे गणपतीसाठी दुकान तुम्ही लावलेलं आहे,
नाही, स्पेशली माझं 12 महिने चालू असतं, लोकेशन इथेच असतं, पण 12 महिन्यात तुम्हाला कधीही रेट चेंज नाही होणार.
12 महिने असतं, लोकेशन इथेच असतो. बरोबर.
जो ऑफ सीझन असतो तोच सीझनला पण रेट असतो.
गणपतीसाठी आता जर कोणी जास्ती घेतले क्वांटिटीमध्ये काय डिस्काउंट वगैरे द्याल?
क्वांटिटीमध्ये घेतले ना तर आपण इथे एक समोर बॅनर लावला आहे, तुम्ही बघू शकता. होलसेलमध्ये पण आपण विक्रीसाठी देतो, त्याच्यामध्ये पण आपण कमी करूनच देतो की करावं कोणीतरी म्हणून.
तर धन्यवाद दादा. तर मित्रांनो, आपल्याला छान माहिती दिली दादाही यांच्या शॉपला पण इथे व्हिजिट करा आणि इकडून तुम्ही गणपतीसाठी हार वगैरे इथून घेऊ शकता. इकडे आपण बघतोय हरदेव आर्ट्स, 30 वर्ष बापाच्या सेवेत. तर मित्रांनो बघू शकता हे इकडचं खूप जुनं दुकान आहे आणि इथे ganpati बाप्पासाठी डेकोरेशनसाठी खूप वर्षांपासून वस्तू मिळतात इथे, आम्हाला समजलं, त्याच्यामुळे आम्ही इकडे जरा आलो आहे. आणि इकडे बघू शकता खूप असे सुंदर सुंदर असे डेकोरेशनसाठी अशा माळी आहेत, खूप सुंदर आहेत, बघू शकता तुम्ही. या साईडला पण आहेत.
आणि खूप मोठं असं हे शॉप आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. आणि ganpati बाप्पांसाठी भरपूर सुंदर सुंदर असे मखर आहेत. आणि बघा इकडे त्यांची प्राईज वगैरे इकडे लिहिलेली आहे. वा, 16,000 रुपयाला हा मखर आहे, पण खूप सुंदर असा मखर आहे. आपण आता सर्व असे मखर लाईन बाय लाईन सगळं बघूया. सगळ्यांची काही प्राइसिंग दाखवू शकत नाही मी, पण तुम्हाला मी सर्व दाखवतो मखर इथून. तर चला बघूया. आणि आत बघू शकता तुम्ही खूप सुंदर सुंदर असे मखर आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या प्राइसिंगमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. इकडे आपल्यासोबत दादा आहेत. दादा, तुमचं नाव सांगा मला पहिले.
माझं नाव संदेश अर्जुन जबडे,
आणि हे आपल्या शॉपचं नाव हार्देव आर्ट्स ना.
हार्देव आर्ट्स.
आणि तिथे बाहेर बॅनर लिहिले आहे की 30 वर्षांपासून आहे. तर तुमचं काय मत, म्हणजे किती वर्ष तुम्ही इथे या सेवेत आहेत? म्हणजे
आता ह्या हॉलमध्ये मला 30 वर्ष झाली आणि हा बिझनेस मी 40 वर्षापासून करतो आहे.
30 वर्ष. म्हणजे हा गणपतीच्या सीझनमध्ये असतो की कसं काय?
गणपतीच्या सीझनमध्ये असतो.
ganpati सीझनमध्ये म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन, म्हणजे ganpati.
वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन्स आहेत आपल्याकडे आणि सगळे इको फ्रेंडली आहेत आणि आपल्या स्टेशनपासून एकदम 5 मिनिटाच्या अंतरावर आहे.
ह्याचा ॲड्रेस सांगा मला, प्रॉपर ॲड्रेस.
प्रॉपर ॲड्रेस याचा वनमाळी हॉल, छबिलदास रोड, श्रीकृष्ण बटाटावडाच्या शेजारी आहे.
स्टार्टिंग प्राईस किती होते तरी?
स्टार्टिंग प्राईज आपल्याकडे 1.5 फुटाचे मकर आहेत, 1500पासून 25,000पर्यंत मकर आहेत आपल्याकडे. 3.5 फुटाच्या मूर्तीपर्यंत आपल्याकडे मकर आहेत.
याच्यात काय डिस्काउंट वगैरे घेऊ शकतो की
थोडंफार करतो आपण, थोडंफार करतो, लोकांना मान देतो.
थोडाफार करता, निगोशिएबल आहे थोडं, मान देता.
हा.
तर मित्रांनो नक्की या इथे व्हिजिट करा आणि इकडचे डेकोरेशन तुम्ही म्हणजे मकर्स आहेत खूप सुंदर आहेत, तुम्ही या आणि इथे बघा आणि इथून नक्की घेऊन जा या दादांचे. आपण आता ganpati decoration बघतोय, तर या रोडला आपण थोडे पुढे आलो आहे. पुढे आल्यानंतर या रोडच्या साईडलाच आपल्याला इथे गणपतीचे खूप सुंदर असे डेकोरेशन म्हणजे मकर्स इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इकडे आपल्यासोबत दादा आहे. दादा तुझं नाव सांग मला.
वेदांत शेरखाने.
आणि हे आपलं हे जे ganpati डेकोरेशनचं आहे ते किती वर्ष तुम्ही लावता तरी?
हे आपलं 30 ते 40 वर्ष झालं आपल्या इकडे ऑलरेडी लागतो, परमनंटली इकडे पण लागतं, समोर पण लागतो.
आणि हे म्हणजे याची काय स्टार्टिंग प्राईस वगैरे कसं काय?
आपल्याकडे स्टार्टिंगला 1000 ते 20,000 पर्यंत आहे.
1000 ते 20,000 पर्यंत.
हो,
आणि किती व्हरायटी आहे तरी आपल्याकडे?
आपल्याकडे कमीत कमी 50 ते 60 व्हरायटी आहेत.
50 ते 60.
हो, छोटे पण इको फ्रेंडली पण आहेत, थर्माकॉल पण आहे, कार्डबोर्डचे पण आहेत, फ्रेम पण आहेत.
तर इकडे यायचं असेल तर छबिलदास रोडला यायला.
हो, छबील शाळेच्या एक्झॅक्टली ऑपोजिट 4 नंबर गेटच्या समोर वनमाळे हॉलच्या बाजूला आपला आहे.
आणि जायचं काय म्हणजे आपल्या व्ह्युअर्स आलं तर काय डिस्काउंट वगैरे द्याल की नाही?
हो, नक्की नक्की. आपल्याकडे आला तुम्ही, हे सर्व आपल्याला 7500ला आहे तुमचं.
7500मध्ये.
हो, मोठेवाले साईज आहे सर्व, हे चारी पण.
हे बघता मित्रांनो 7000, हे बघता मित्रांनो तुम्ही 7500ला हे मोठेच आहेत. आणि ते छोटे आहेत ते तिकडे.
ते तुम्हाला 4500.
हा बघताय 4500ला मकर आहे. हे कशा थर्माकोलमध्ये आहेत ना? हे thermocol POP eco friendly म्हणजे PVC sheet आहे काय?
नाही नाही, POP thermocol आहे, इको फ्रेंडली आहे. हो हो, PS
PVC sheet आहे, इको फ्रेंडली आहे, थर्माकोल नाही आहे.
गोडाऊन पण आहे, गोडाऊनमध्ये अजून व्हरायटी आहेत. तिथे आपण हे नवीन स्टार्टअप केलेलं आहे, मग तिकडे अजून डिझाईन आहेत भरपूर. तुम्ही येऊ शकता गोडाऊनला. छबिलदास PM plaza थिएटरच्या एक्झॅक्टली समोर आहे.
ओके, तर चला मित्रांनो आपण गोडाऊनला जाऊन बघूया. चला आता आपण या दादाच्या गोडाऊनमध्ये आलो. गोडाऊन बघू शकता तुम्ही भरपूर अशा व्हरायटीमध्ये मकर्स आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि आता दादाला विचारूया इथे आपल्याकडे किती टाईपचे इथे म्हणजे मकर्स आहेत आता.
आपल्याकडे इकडे भरपूर टाईपचे आहेत, कमी तर 20 ते 30 टाईप आहेत आपल्याकडे. थर्मोकॉल, POP, acrylic, cardboard आहे, सर्व वेगवेगळे टाईप्समध्ये आहेत आपल्याकडे. अजून आपल्याकडे हा इको फ्रेंडली आहे पूर्ण स्पंजमध्ये, box packing with plastic packing येतो. याच्यामध्ये ॲडॅप्टर आपल्याकडे जिओचा भेटतो, म्हणजे चांगला क्वालिटीचा असतो. त्यामुळे का, कारण की चायना आयटम आपण ठेवलं 24 आवर्स तर जास्त वेळ ठेवलं तर ते खराब होतं. त्यामुळे आम्ही असं क्वालिटी दिली, तुम्ही 24 तास जरी ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही होणार. कन्व्हर्टर पण आपल्याकडे चांगला क्वालिटी, मेड इन इंडियन आहे, काहीच चायना आयटम नाही ठेवलेलं आहे. ती एक गोष्ट झाली. आपल्यामध्ये वेगवेगळ्या लाईट्सच्या आहेत, इको फ्रेंडली श्री आहे, मोरिया आहे. आपल्याकडे 4 ते 5 फुटापर्यंत मूर्तीचे मोठे पीस पण आहेत, पण ते पीस आपल्याला जसं बोलेल तसं आपण मागवू शकतो. आपला इकडचा ॲड्रेस प्लाझा थिएटर एक्झॅक्टली समोर दादरचा, त्याच्या एक्झॅक्टली समोर छपरा बिल्डिंग करून आहे, त्यावरती फर्स्ट फ्लोअरला आहे. शुभम मंगलमूर्तीच्या एक्झॅक्टली बाजूला आहे. जस्ट खाली आपली मूर्तीचं पण लागतं, त्याच्या बाजूलाच आपलं आहे. नवीन पहिलं वर्ष आपलं हे ओपन झालं इथे.
ओके, तर मित्रांनो, येऊ शकता तुम्ही या गोडाऊनमध्ये पण आणि भरपूर प्रकारचे इथे गणपतीचे मकर्स आहेत.
7500चा रेट आहे सर्वे, पण तुम्ही रील बघून आला तर तुम्हाला 6000ला देईल. तुम्हाला कुठेच या रेटमध्ये भेटणार नाही, तुम्हाला डिस्काउंट करून देईल. आपल्याकडे फ्लावर्स पण आहेत खाली, फ्लावर्स पण तुम्हाला डिस्काउंटमध्ये देईल. आपल्याकडे 3000पासून स्टार्टिंग आहे, 3000 ते 1500पर्यंत आहे. तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट करून भेटेल त्यामध्ये पण.
1500.
हो.
तर मित्रांनो, नक्की यांच्या शॉपला आणि इथे गोडाऊनला पण व्हिजिट करा. भरपूर व्हरायटी आहेत आणि इथे आले तर आपल्या व्हिडिओ बघून आले तर इथे डिस्काउंट करून नक्की देतील दादा. धन्यवाद दादा.